नमस्कार मंडळी, परत एका नवीन रेसिपी सोबत Dimple's Kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत, चरचरीत आणि तितकीच चवदार अशी kanda chutney. जेवताना तोंडी लावायला ही स्पेशल kanda chutney तुम्ही करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. kanda chutney बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. यात एक चमचा लाल तिखट, इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता, घरातील नेहमीच्या वापरातील लाल तिखट किंवा chutney वापरली तरी चालेल. त्याचसोबत चवीनुसार मीठ घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावर आपल्याला हिंगाची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल गरम करत ठेवले आहे. तेल गरम झाले की यात हिंग घालायचं आहे आणि ही गरम गरम फोडणी कांद्यावर घालून परत एकदा छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि तयार आहे आपली अशी झणझणीत kanda chutney. अगदी पटकन ही chutney तयार होते, त्यामुळे जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी वेगळे हवे असेल तर ही chutney नक्की करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे अशा सोप्या रेसिपीज तुम्हाला पुढेही बघायला मिळतील. पुन्हा भेटू परत एका नवीन रेसिपी सोबत.